Audio Jungle.
प्रख्यात कवी डॉक्टर कुमार विश्वास यांनी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी गणरायाची आरती देखील केली. डॉक्टर कुमार विश्वास यांच्यासोबत अपने अपने राम या त्यांच्या प्रसिद्ध कार्यक्रमातील कलाकार देखील यावेळी उपस्थित होते. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे ट्रस्टचे उपाध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सरचिटणीस हेमंत रासने यांनी डॉक्टर कुमार विश्वास यांचे स्वागत केले. यावेळी पुण्याचे माजी महापौर मुरलीधर मोहोळ उपस्थित होते. सन्मानचिन्ह देऊन डॉक्टर विश्वास यांचा गौरव करण्यात आला. अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिर लोकार्पण व रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त दगडूशेठ गणपती मंदिरात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. त्यामध्ये श्रीराम पंचायतन याग सुरू असून त्यामध्ये देखील डॉक्टर कुमार विश्वास व सहकाऱ्यांनी सहभाग घेतला. तसेच गणरायाची मनोभावे प्रार्थना केली.